कोण म्हणतं टी 20 हा बॅटरचा गेम झालाय? सनरायझर्स हैदराबादनं राजस्थान विरुद्धच्या सामन्यात दाखवून दिलं की डेथ ओव्हरमध्ये बॉलर देखील किंग होऊ शकतो, फक्त तेवढा दर्जा तुमच्याकडे हवा. हैदराबादनं यंदाच्या हंगामात एका बॅटरला कर्णधार न करता बॉलर पॅट कमिन्सच्या खांद्यावर संघाची धुरा दिली. कमिन्सही टी 20 क्रिकेटमध्ये अजून बॉलर रेलेव्हंट आहे हे वेळोवेळी दाखवून देत आलाय. rajasthan royals च्या सामन्याविरुद्ध तर त्यानं यावर शिक्कामोर्तबच केलं. नाणेफेक जिंकून कमिन्सनं चेस करण्यापेक्षा टोटल डिफेंड करण्याचा निर्णय घेतला. राजस्थाननं पॉवर प्लेमध्ये हैदराबादच्या धडाकेबाज फलंदाजांना चांगलंच वेसण घातलं होतं. 6 ओव्हरमध्ये फक्त 37 रन्स झालेली हैदराबाद 200 रन्स पार करेल असं कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मात्र Travis Head च्या 58 रन्स करत हैदराबादचं रन रेट वाढवलं. त्यानंतर नितीन रेड्डीनं 42 बॉलमध्ये 76 रन्स चोपत संघाला मोठी टोटल उभारण्यात मदत केली. क्लासेननं 19 बॉलमध्ये नाबाद 42 रन्स करत हैदराबादला 201 पर्यंत पोहोचवलं. यंदाच्या हंगामात 200 काय 250 रन्स देखील आरामात चेस झालेत. त्यामुळे राजस्थान सामन्यात बाजी मारणार असा अंदाज होता. मात्र Bhuvneshwar कुमारनं पहिल्याच ओव्हरमध्ये बटलर आणि संजू या दोघांना शून्यावर माघारी धाडलं. राजस्थानच्या चाहत्यांच्या मनात धडकीच भरली. मात्र आपल्या झुंजारपणासाठी जाणल्या जाणाऱ्या Yashasvi Jaiswal आणि कायापालट झालेला Riyan Parag यांनी राजस्थानला सावरलं. दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी 134 धावांची पार्टनरशिपही केली. या दोघांनी राजस्थानला 14व्या ओव्हरमध्येच 135 रन्सपर्यंत पोहोचवलं होतं. राजस्थाननं सामन्यावर मजबूत पकड निर्माण केली होती. आता स्लॉग ओव्हर सुरू होणार असं होतं. त्यामुळे राजस्थान हा सामना आरामात खिशात टाकणार आणि प्ले ऑफ गाठणार हे जवळपास निश्चित होतं. मात्र T Natarajan नं 68 रन्स करणाऱ्या यशस्वीची दांडी गुल केली. त्यानंतर Riyan Parag आणि हेटमायर यांनी राजस्थानला 150 रन्सचा टप्पा पार करून दिला. रियाननं 77 धावांचं योगदान दिलं. राजस्थान 16 ओव्हरमध्ये 160 धावांपर्यंत पोहोचली. तेवढ्यात कमिन्सनं रियानची शिकार केली आणि राजस्थानच्या विजयाला ग्रहण लागायला इथेच सुरुवात झाली. नटराजननं हेटमायरला 18व्या ओव्हरमध्ये बाद केलं आणि राजस्थानचं टेन्शन वाढलं. राजस्थानचा निम्मा संघ 181 रन्समध्येच गार झाला होता. आता मदार Dhruv Jurel आणि Rovman Powell यांच्यावर होती. दोघंही पॉवर हिटिंगसाठी ओळखले जातात. त्यामुळे मॅचचं पारडं अजून तरी राजस्थानच्या बाजूनं झुकलेलं होतं. 12 बॉलमध्ये 20 रन्स असं इक्वेशन होतं. मात्र कमिन्सनं 19व्या ओव्हरच्या पहिल्याच बॉलवर जुरेलला बाद केलं. या षटकात कमिन्सनं फक्त 7 रन्स दिल्या. 16व्या ओव्हरमध्ये देखील कमिन्स फक्त 3 धावा दिल्या होत्या. सामना आता 6 बॉल आणि 13 रन्स असा आला होता. अश्विन आणि पॉवेलनं भाग मिल्खा भाग स्टाईलनं धावा करत सामना जवळ आणला होता. पॉवेलच्या बाउंड्रीनं सामना 2 बॉलमध्ये 4 रन्स असा आला. पॉवेल आणि अश्विननं जीव तोडून 2 रन्स पळून काढल्या. शेवटच्या चेंडूवर 2 रन्स हव्या होत्या. राजस्थान निदान सामना टाय करेल, सुपर ओव्हर होईल असं वाटत होतं. मात्र भुवीच्या परफेक्ट यॉर्करनं पॉवेलच्या पॅडचा वेध घेतला आणि हैदराबादनं शेवटच्या चेंडूवरच सामना फक्त एका रनने जिंकला. IPLच्या कालच्या मॅच संदर्भात ही बातमी लिहिली होती माझा सहकारी अनिरुद्ध याने. तर या IPLचे मराठी अपडेट्स पाहण्यासाठी esakal.com वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.